नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. या आधीच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण जानेवारी महिन्यातील ज्या काही चालू घडामोडी आहेत यांवर आधारित महत्त्वाचे प्रश्न अभ्यासले आहेत. आता या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न उरलेले आहेत, ज्या काही चालू घडामोडी आपल्या अभ्यासायच्या राहिल्या आहेत जानेवारी महिन्यातल्या, त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि संपूर्ण चालू घडामोडी या व्हिडिओमध्ये आपल्या कव्हर होऊन जाणार आहेत. चला तर सुरू करूया जानेवारी महिन्यातील करंट अफेअर्सवर आधारित महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या दिवशी बालिका दिन साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर सावित्रीबाई फुले असं आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी बालिका दिन हा साजरा करण्यात येतो. 3 जानेवारी या दिवशी बालिका दिन भारतात साजरा केला जातो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कोठून सुरू झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अयोध्या ते दरभंगा असं आहे. देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे ही अयोध्या ते दरभंगा या दरम्यान सुरू झाली आहे. मग आता अयोध्या ते दरभंगा या पहिल्या अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर ऑब्वियसली नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ते करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 3, ब्रिक्स गटातील देशांची एकूण सदस्य संख्या आता किती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 10 असं आहे. ब्रिक्स गटातील देशांची एकूण सदस्य संख्या आता 10 इतकी झालेली आहे. ब्रिक्स या गटामध्ये नवीन 5 देशांचा समावेश नुकताच झाला आहे. मग ते 5 नवीन देश कोणते आहेत? तर बघा, Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि UAE या नवीन 5 देशांचा समावेश आपल्या ब्रिक्स राष्ट्रांमध्ये 1 जानेवारीपासून झाला आहे. आणि या ब्रिक्सबद्दल अजून एक माहिती लक्षात ठेवा, ब्रिक्स गटात यापूर्वी कोणते 5 देश होते? तर बघा, भारत, ब्राझील, रशिया, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे 5 देश आधी होते. ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर ते यावर्षीचे अध्यक्षपद रशिया या देशाकडे आहे. प्रश्न क्रमांक 4, डेझर्ट सायक्लॉन 2024 हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या 2 देशांत आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर भारत आणि UAE असं आहे. डेझर्ट सायक्लॉन 2024 हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि UAE या 2 देशांमध्ये आयोजित करण्यात आला. भारत आणि UAE या देशांमध्ये हा लष्करी सराव 2 ते 15 जानेवारी दरम्यान राजस्थान या राज्यात आयोजित करण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक 5, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत महाराष्ट्रात कोठे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर जळगाव असं आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत महाराष्ट्रात जळगाव येथे सौर ऊर्जा प्रकल्प हा उभारण्यात येणार आहे. आणि या सौर ऊर्जा प्रकल्पातून किती वीज निर्मिती होणार आहे? तर बघा, 800 मेगावॅट इतकी वीज निर्मिती या प्रकल्पाद्वारे होणार आहे. त्याचबरोबर हा जो सौर ऊर्जा प्रकल्प आहे हा किती हेक्टरवर त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर 4000 हेक्टरवर हा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 6, देशातील पहिली मुलींची सैनिकी शाळा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर उत्तर प्रदेश असं आहे. देशातील पहिली मुलींची सैनिकी शाळा उत्तर प्रदेश या राज्यात सुरू होणार आहे. उत्तर प्रदेश या राज्यातील वृंदावन या ठिकाणी ही पहिली मुलींची शाळा सुरू होणार आहे आणि त्या शाळेचे उद्घाटन राजनाथ सिंग यांच्या हस्ते नुकतेच झाले आहे. सध्या देशात 33 एकूण सैनिकी शाळा आहेत आणि केंद्र सरकारने देशभरात एकूण 100 नवीन सैनिकी शाळा उभारण्याचा निर्णय देखील नुकताच घेतला आहे. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर रश्मी शुक्ला असं आहे. रश्मी शुक्ला या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक ठरल्या आहेत. या ज्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला ज्या आहेत त्या कोणत्या बॅचच्या IPS officer आहेत? तर बघा, 1988 सालच्या त्या IPS officer आहेत आणि रश्मी शुक्ला यांना 2005 साली उत्कृष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक देखील मिळाले होते. प्रश्न क्रमांक 8, जानेवारी 2024 मध्ये कोणत्या दोन देशांदरम्यान कसोटी क्रिकेट इतिहासातील सर्वात कमी चेंडूंचा सामना पार पडला? या प्रश्नाचं योग्य उत्तर भारत व दक्षिण आफ्रिका असं आहे. जानेवारी 2024 मध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन देशांदरम्यान केपटाऊन या ठिकाणी कसोटी क्रिकेट सामना पार पडला आणि या सामन्यात भारताने विजय मिळवला आणि हा सामना सर्वात कमी चेंडूंचा सामना ठरला. या सामन्यांमध्ये एकूण 107 ओव्हर्स फक्त टाकल्या गेल्या, एकूण 642 चेंडू फेकले गेले आणि दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊन मैदानावर कसोटी क्रिकेटचा सामना जिंकणारा रोहित शर्मा हा पहिला आशियाई कर्णधार ठरला आहे. अशा प्रकारे भारताच्या क्रिकेट संघाने सर्वात वेगवान कसोटी विजय मिळवण्याचा विश्वविक्रम या ठिकाणी नोंदवला. प्रश्न क्रमांक 9, विज्ञान व संशोधनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या नव्या योजनेला मंजुरी दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पृथ्वी विज्ञान असं आहे. विज्ञान व संशोधनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने पृथ्वी विज्ञान या नव्या योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेसाठी पुढील 5 वर्षात एकूण 4797 कोटी रुपये खर्च करण्याची तरतूद या ठिकाणी केंद्र सरकारने केली आहे.
प्रश्न क्रमांक 10, चित्त्यासाठी देशातील दुसरे अभयारण्य कोठे विकसित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर मध्य प्रदेश असं आहे. मध्य प्रदेश या राज्यातील मंदसौर या जिल्ह्यात चित्त्यासाठी देशातील दुसरे अभयारण्य विकसित करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 11, केंद्र सरकारने 9 ते 14 वर्षांच्या वयोगटातील मुलींसाठी कोणती लसीकरण मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर HPV असं आहे. केंद्र सरकारने 9 ते 14 वर्षांच्या वयोगटातील मुलींसाठी जी लसीकरण मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे ती HPV लसीकरण अशी आहे. गर्भाशय व मुखाच्या कर्करोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी ही HPV लसीकरण मोहीम राबवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. तर बघा, गर्भाशय व मुखाच्या कर्करोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी पुढील 3 वर्षात देशातील एकूण 8 कोटी मुलींचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट केंद्र सरकारने या योजनेद्वारे पुढे ठेवले आहे. आता बघा, एक्स्ट्रा माहितीसाठी लक्षात ठेवा, गर्भाशय आणि हा जो मुखाचा कर्करोग आहे तर याचे सर्वाधिक प्रमाण आढळणाऱ्या जगातील एकूण देशांमध्ये भारताचा 5वा क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक 12, भारतात 11 ते 17 जानेवारी या कालावधीत दरवर्षी डॅश डॅश सप्ताह आयोजित करण्यात येतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर राष्ट्रीय सडक सुरक्षा असं आहे. भारतात 11 ते 17 जानेवारी या कालावधीत दरवर्षी राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह हा आयोजित करण्यात येतो. भारतात 1989 या सालापासून हा राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 13, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण 2023 मध्ये कोणती शहरे देशात सर्वाधिक स्वच्छ शहरे ठरली आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर इंदोर व सुरत असं आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण 2023 मध्ये इंदोर व सुरत ही दोन शहरे सर्वाधिक स्वच्छ शहरे ठरली आहेत. इंदोर हे शहर मध्य प्रदेश राज्यातील आहे, तर सुरत हे शहर गुजरात या राज्यातील आहे. मध्य प्रदेश राज्यातील इंदोर हे शहर कितव्यांदा देशात सर्वाधिक स्वच्छ शहर ठरले? तर बघा, 7व्यांदा इंदोर हे शहर सर्वाधिक स्वच्छ शहर देशात ठरले आहे. मग आता याच अनुषंगाने आपण महाराष्ट्रातील पुणे शहराचं सर्वाधिक स्वच्छ शहरामध्ये कितवा क्रमांक आहे ते पाहूयात. तर बघा, पुणे शहराचा देशात सर्वाधिक स्वच्छ शहरांमध्ये एकूण 10वा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 14, भारतात 12 जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर राष्ट्रीय युवा दिवस असं आहे. भारतात 12 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. मग हा जो 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस आहे तो स्वामी विवेकानंद यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. आता हा राष्ट्रीय युवा दिवस भारतात केव्हापासून साजरा केला जातो? तर 1985 या वर्षापासून भारतात हा राष्ट्रीय युवा दिवस साजरा केला जातो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, कोणती कंपनी गुजरात राज्यात हजिरा येथे पहिला कार्बन फॅसिलिटी प्रकल्प सुरू करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर रिलायन्स इंडस्ट्रीज असं आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी गुजरात राज्यात हजिरा येथे पहिला कार्बन फॅसिलिटी प्रकल्प सुरू करणार आहे. प्रश्न क्रमांक 16, भारतीय नौदलासाठी स्वदेशी मानवविरहित विमान कोणत्या कंपनीने तयार केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस असं आहे. भारतीय नौदलासाठी स्वदेशी मानवविरहित विमान हे अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस या कंपनीने तयार केले आहे आणि या विमानाला दृष्टी 10 स्टार लायनर असे नाव दिलेले आहे. अदानी डिफेन्स अँड एरोस्पेसने तयार केलेल्या या मानवरहित दृष्टी 10 स्टार लायनर विमानाचे अनावरण हैदराबादमधून करण्यात आले आहे. त्याचबरोबर भारतीय स्वदेशी बनावटीच्या या विमानाची उडण्याची क्षमता सलग 36 तास इतकी आहे. प्रश्न क्रमांक 17, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची 2024 मध्ये कितवी बैठक भारतात होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 46 असं आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची 2024 मध्ये 46वी बैठक असणार आहे आणि ती भारतात पार पडणार आहे. नवी दिल्ली येथे 21 ते 31 जुलै 2024 दरम्यान ही जागतिक वारसा बैठक पार पडेल. या बैठकीचे अध्यक्षपद भारताकडे असणार आहे. प्रश्न क्रमांक 18, गॅब्रियल अटल हे कोणत्या देशाचे सर्वात तरुण पंतप्रधान ठरले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर फ्रान्स असं आहे. गॅब्रियल अटल हे फ्रान्स या देशाचे आहेत आणि फ्रान्स या देशाचे ते सर्वात तरुण पंतप्रधान ठरले आहेत. त्यांचे वय सध्या फक्त 34 इतके आहे. प्रश्न क्रमांक 19, प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक राशीद खान यांचे निधन झाले. ते कोणत्या संगीत घराण्याचे गायक होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर रामपूर सहस्वान असं आहे. राशीद खान हे शास्त्रीय संगीत गायक होते. ते रामपूर सहस्वान या घराण्याचे गायक होते. तर बघा, त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या दोन पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. 2022 साली त्यांना हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला होता. त्याचबरोबर 2012 साली देखील त्यांना पश्चिम बंगाल राज्याच्या सर्वोच्च वंगभूषण पुरस्काराने देखील गौरविण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्र राज्यात कापूस लागवडीखालील सरासरी क्षेत्र किती लाख हेक्टर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 42 असं आहे. महाराष्ट्र राज्यात कापूस लागवडीखालील एकूण सरासरी क्षेत्र हे 42 लाख हेक्टर इतके आहे.
प्रश्न क्रमांक 21, उग्रम या भारताच्या पहिल्या स्वदेशी असॉल्ट रायफलची निर्मिती कोठे करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पुणे असं आहे. उग्रम या भारताच्या पहिल्या स्वदेशी असॉल्ट रायफलची निर्मिती पुणे या ठिकाणी करण्यात आली आहे. या रायफलचे वजन 4 किलोपेक्षा कमी आहे आणि भारताची ही जी पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल उग्रम जी आहे हिची मारक क्षमता 500 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 22, 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ओपेनहायमर असं आहे. 81वा गोल्डन ग्लोब पुरस्कार नुकताच पार पडला आणि या पुरस्कारांमध्ये ओपेनहायमर या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. या ओपेनहायमर चित्रपटाला एकूण 5 पुरस्कार मिळाले आहेत. आता या ठिकाणी या 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार लिली ग्लॅडस्टोन हिला मिळालेला आहे आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिलियन मर्फी याला मिळालेला आहे. त्याचबरोबर गोल्डन ग्लोब पुरस्काराबद्दल अधिक माहितीसाठी हे लक्षात ठेवा, हा जो गोल्डन ग्लोब पुरस्कार आहे तो अमेरिकेत 1944 या वर्षापासून आयोजित करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 23, अँगर मॅनेजमेंट हे पुस्तक कोणत्या भारतीय माजी उच्च आयुक्तांनी लिहिले आहे? या ठिकाणी मॅनेजमेंटमध्ये असं चुकून झालेलं आहे, तर ते या ठिकाणी लक्षात घ्यावे. या प्रश्नाचं योग्य उत्तर अजय बिसारिया असं आहे. अजय बिसारिया हे भारताचे माजी उच्च आयुक्त आहेत, यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 24, सध्या कच्च्या तेलाचा सर्वात मोठा ग्राहक कोणता देश आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर चीन असं आहे. चीन हा सध्या कच्च्या तेलाचा सर्वात मोठा ग्राहक देश आहे. शेवटचा आणि 25वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावासेवा सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्ही मला द्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये अभ्यासले आहेत आणि जानेवारी महिन्यातील ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या तीनही व्हिडिओज मिळून आपण संपूर्ण या ठिकाणी अभ्यासून झालेले आहेत. संपूर्ण चालू घडामोडी, त्यांची प्रश्न उत्तरे, त्यांचे स्पष्टीकरण जर तुम्हाला आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रश्नमालिकेसह. खूप खूप धन्यवाद.